या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
तो बिबट्याच्या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये होता, तर नंतर आणखी एका वेगळ्या ऑपरेशनमध्ये तो दिसून आला. सकाळी कसबा बावडा येथून फोन आला आणि अत्यंत विषारी असणाऱ्या घोणस जातीचे दोन साप शेतामध्ये असल्याचा हा फोन होता. क्षणाचाही विचार न करता बावडा रेस्क्यू टीमचा सर्पमित्र सुहास मिलिंद नवाळे याने बावड्यात धाव घेतली आणि जीवावरती उदार होत अत्यंत विषारी समजल्या जाणाऱ्या दोन घोणस जातीच्या सापांना पकडण्यात यश मिळवलं. ही गोष्ट ऐकूया त्याच्याच तोंडून. नर आणि मादी अशी दोन्ही पकडण्यामध्ये एका सर्पमित्राला यश आले. नेमकं हे कसं त्याने पकडलं आणि घोणस या सापाबद्दल विशेष माहिती काय आहे तो सांगेल. नाव काय?
भारत देश. माझं नाव सुहास मिलिंद नवाळे. मी कसबा बावडा येथे राहतो. बावडा रेस्क्यूतर्फे मी काम करतो. बावडा रेस्क्यू 2018 साली स्थापन झाले. तेव्हा आम्ही बावडा लेवलला मित्र झालो तेव्हा मोफत सेवाही चालू केली. प्रथम म्हणजे आम्ही विनामूल्य लोकांचा जीव वाचवण्यासाठी हे करतो. हा रेस्क्यू करताना मी एकटाच होतो. दोघांचे मिलन चालू होतं. मिनिमम 1.5 तास वेट केला त्यांचं मिलन सुटण्यासाठी. तिथून पुढे मग त्याची खासियत सांगण्यासारखी अशी आहे की बाबा तो मिनिमम 3 फुटावर अटॅक मारू शकतो.
अच्छा.
हा भारत देशातला हा सगळ्यात विषारी जात म्हणून ओळखला जाणार आहे. आणि मिनिमम कसं आहे, आपण जास्त करून सर्पमित्रांना कॉल करून रेस्क्यू केलेलं हे चांगला असतो या बाबतीत. आणि मिनिमम हे जास्तीत जास्त 60 आणि कमीत कमी 40 बच्ची घालू शकतात. आपल्या इथं भारत देशात 270 जाती सापांच्या आढळून येतात. त्यातली जास्त करून हा विषारी मानला जाणारा एक घोणस जातीचा साप होता. हा रेस्क्यू करताना भरपूर अडचण निर्माण झाल्या, कारण एकाला स्टिकमध्ये धरणे आणि
हे नेमकं कुठे आढळले, कुठून फोन आला होता?
कसबा बोर्डे येथे शुगर मिल कॉर्नरला आपल्या इथं उल्पे मळ्याच्या एक शेतवाड आहे. एक माणूस शेतामध्ये काम करत असताना त्याच्या पायाच्या थोडासा अंतरावर त्याला तो आढळून आला. कदाचित त्याचा दुर्लक्षामुळे जर पाय पडला असता तर त्या व्यक्तीचा जीव पण गेला असता. आणि जास्त करून विषारी जात असो नसो, शिकारला जाणे हे आपलं कर्तव्य आहे. सर्पमित्रांना सांगणे की बाबा हा जातीचा साप आहे, तिथून पुढे मग आपल्यावर ट्रीटमेंट चालू आहे.
हा सर्प पकडत असताना काय काळजी घेतली तुम्ही आणि कशा पद्धतीने त्याला पकडलं?
सुरुवातीला प्रथम म्हणजे स्टिकच्या द्वारे पहिला एकाला रेस्क्यू केलं, त्यांची मीटिंग पहिला होऊ दिली. तिथून पुढे मग त्याला एकाला रेस्क्यू करताना दुसऱ्याला कुठे न जाता त्याच्या डाव्या हातानं उजव्या हातानं राईट करून स्वतःची काळजी करूनच रेस्क्यू केलेला आहे. तिथल्या लोकांचं, स्थानिकांचं जरा सहकार्य लाभले, बरणी देण्यात, स्टिकला धरण्यात असं काय.
आता त्या सापाचं आता इथून पुढे काय असणार?
आम्ही विषारी जात असेल तर आम्ही फॉरेस्ट खात्यात जमा करतोय. ज्या एरियातनी आम्हाला कॉल येतोय त्या एरियातल्या लोकांचा नंबर असतोय आमच्याकडे, त्यांची सही असते, आमची सही तिथं आम्ही करतोय. फॉरेस्ट खात्यात आमचा नोंद असते, कुठल्या जातीचा साप आहे, विषारी आहे, नॉन विषारी आहे, आमची सही, मोबाईल नंबर हा तिथं आम्ही नोंद करून जातोय. मग त्यांची एक आठवड्यातून व्हिजिट असते, पन्हाळा म्हणा, लॉंग रूट, की तिथं विषारी जात रेस्क्यू करायला त्यांना अधिकार असतो, आपल्याला अधिकार असतो.
आतापर्यंत किती साप तो रेस्क्यू केले?
रेस्क्यू आला म्हणजे एक 500च्या पुढे झाले असतील ते माझ्या अंदाजाने. या 6 महिन्यातच आता मिनिमम एक 200चा आकडा झाला, कारण कालच नागाचा रेस्क्यू केला आहे, तर आज दोन घोणस बावड्यासारख्या सिटी लेवलला, कारण पुराच्या पाण्यामुळे आपल्याला पूर्ण शेतकऱ्यांना त्रास होतो.
काल बिबट्याच्या रेस्क्यूमध्ये पण होतं का?
हा होतो, पण जास्त करून इंटर आम्हाला केलं जात नव्हतं, कारण आमच्या अंगावर टी शर्ट नव्हता, त्यामुळं आम्हाला जास्त इंटर.